नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण भाजक, भाज्य, Factor, मल्टिपल वगैरे वगैरे हे बघितले आणि काही एस एस सी बोर्डातले एस एस सी बोर्डाच्या पुस्तकांमधली उदाहरणं पण बघितली. हे दोनशे मिलीलिटरचं माप वगैरे वगैरे. ओके, हे विभाजक बघितले. आता या पद्धतीने आपण या प्रत्येक उदाहरणामध्ये काय बघत होतो, याच्यामध्ये आपण कुठला तरी एक पाढा म्हणत होतो आणि त्या पाढ्यामध्ये विशिष्ट संख्या येते का ती बघत होतो. उदाहरणार्थ आठ संख्येचे विभाजक काढताना आपण काय करत होतो, दोनचा पाढा म्हणत होतो, तीनचा, चारचा, पाचचा, सहाचा आणि त्या पाढ्यामध्ये आठ येतो की नाही हे बघत होतो. थोडक्यात काय की विभाजक आणि विभाज्य म्हणजे Factor, मल्टिप्ल मल्टिपल यांच्यावरची उदाहरणं बघताना आपल्याला पाढे, त्या पाढ्यामध्ये अमुक एक संख्या येते का हे बघावं लागतं, राईट? ओके, म्हणजेच काय, पाढे म्हणजे काय, टेबल. ओके, ठीक आहे. मग थोडक्यात आपण काय बघत होतो, पाढा म्हणून आपण हे कन्फर्म करत होतो की अमुक एक संख्या म्हणजे दोन ही संख्या, या दोन संख्ये दोन दोनाच्या पाढ्यात आठ येतो का, म्हणजे आठ हा दोनाचा विभाज्य आहे का किंवा दोन हा आठाचा विभाजक आहे का, म्हणजेच दोनाने आठाला भाग जातो का हे बघत होतो. म्हणजे थोडक्यात काय, या पद्धतीच्या सगळ्या उदाहरणांमध्ये आपण हे बघतो की भाग जातो का, दोनाने भाग जातो का, तीनाने भाग जातो का, चाराने भाग जातो का. मग प्रत्येक वेळी आपल्याला पाढा म्हणणं शक्य आहे का, नाही. मग काहीतरी शॉर्टकट पाहिजे. हा शॉर्टकट म्हणजे त्याला आपण म्हणतो विभाज्यतेच्या किंवा विभाजकतेच्या विभाजकतेच्या सॉरी विभाजकतेच्या कसोट्या. ओके, याला इंग्लिशमध्ये म्हणतात डिव्हिजिबिलिटी टेस्ट. डिव्हिजिबिलिटी टेस्ट म्हणजे काय, एखादी संख्या दोनच्या पाढ्यात येते की नाही हे ठरवण्याची जी टेस्ट असेल, जो निकष असेल, ओके, जी कसोटी असेल त्याला म्हणायचं दोनाची कसोटी, दोनाच्या पाढ्याची कसोटी किंवा दोनाच्या विभाजकतेची कसोटी. ओके, म्हणजे डिव्हिजिबिलिटी टेस्ट ऑफ टू. त्याच पद्धतीने एखादी संख्या तीनाच्या पाढ्यात येईल का, म्हणजेच त्या संख्येला तीनाने निशेष भाग जाईल का, म्हणजे बाकी शून्य उरेल का भाग जाऊन, हे ठरवण्याची कसोटी किंवा हे ठरवण्याची टेस्ट म्हणजे डिव्हिजिबिलिटी टेस्ट ऑफ थ्री. अशाच पद्धतीने चाराची, पाचाची, सहाची. ओके, या डिव्हिजिबिलिटी टेस्ट आपण आता बघणार आहोत आणि त्यानंतर मग नंतरचे हे बघू. आता आपण सुरू करू दोन पासून.
दोनाची डिव्हिजिबिलिटी टेस्ट म्हणजे विभाजकतेची कसोटी काय? म्हणजे एखाद्या संख्येला दोनाने निशेष भाग जाईल की नाही हे ठरवण्याची कसोटी काय? म्हणजेच एखाद्या संख्येला दोनाने भागलं तर बाकी शून्य उरेल की नाही हे ठरवण्याची कसोटी काय? याला आपण म्हणू divisibility test of two. Okay, divisibility rule किंवा डिव्हिजिबिलिटी टेस्ट, विभाजकतेची कसोटी किंवा विभाजकतेचा नियम. ओके, तर दोनाचा नंबर नियम काय आहे? समसंख्या, जर एखादी संख्या ही सम असेल किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ याच्यापैकी कोणताही आकडा असेल, म्हणजे हे दोघं खरं तर सेमच आहेत, कारण समसंख्येची पण डेफिनेशन काय आहे? समसंख्येची डेफिनेशन अशी आहे की जिच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ असतो ती समसंख्या असते. ओके, सो थोडक्यात काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे शेवटच्या स्थानी शून्य असेल किंवा दोन असेल किंवा चार असेल किंवा सहा असेल किंवा आठ असेल, काय शून्य, दोन, चार, सहा, आठ जर त्या संख्येच्या शेवटी असेल तर त्या संख्येला दोनाने निशेष भाग जातो. इंग्लिशमध्ये आपण त्याला काय म्हणतो? A number that is even म्हणजे सम, किंवा असा number whose last digit, last डिजिटलाच आपण वन्स डिजिट पण म्हणतो, म्हणजे एकक, okay, is an even number म्हणजे त्याच्या शेवटी शून्य किंवा दोन किंवा चार किंवा सहा किंवा आठ असेल तर अशा संख्येला दोनाने निशेष भाग जातो. मग आपण बघू बारा, बाराच्या शेवटी दोन आहे, आपल्याला काय पाहिजे? शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ. शेवटी दोन आहे म्हणजे बाराला दोनाने भाग जाईल, बेसक बारा, two two six the twelve. पंचवीसचा शेवटचा आकडा काय आहे? एकक स्थानाचा पाच आहे, याच्यापैकी आहे का नाही, म्हणजे पंचवीसला दोनाने भाग जाणार नाही, दोनाचा पाढा म्हणायची गरज नाही. शेवटी पाच आहे, शून्य, दोन, चार, सहा, आठ पैकी काय आहे का नाही, मग याला जाणार नाही. एटी नाईन एकोणनव्वद, शेवटी काय आहे नऊ, हा शून्य, दोन, चार, सहा, आठ पैकी आहे का नाही, म्हणजे एकोणनव्वदला दोनाने भाग जाणार नाही. एक, दोन, तीन, चार म्हणजे एक हजार दोनशे चौतीस, शेवटी काय आहे चार, चार काय आहे बघा शून्य, दोन, चार, यस आहे शेवटी चार, म्हणजे याला दोनाने भाग जाईल. आता मोठा आकडा घेऊ आपण, हा काय एक लाख पस्तीस हजार सहाशे पंच्याहत्तर, किती मोठा आकडा असता, काय बघायचं आहे शेवटी काय आहे पाच, शून्य, दोन, चार, सहा, आठ पैकी आहे का नाही, म्हणजे याला दोनाने भाग जाणार नाही. ही संख्या घेऊ आपण, ही किती आहे दहा कोटी शहाण्णव लाख सदुसष्ट हजार तीनशे पन्नास, काही घाबरायचं कारण नाही. शेवटी काय आहे शून्य, शून्य आहे का आपल्या लिस्टमध्ये आहे शून्य, दोन, चार, सहा, आठ, शून्य आहे म्हणजे याला दोनाने भाग जाईल. ही संख्या ही तर आपल्याला मोजणं पण अवघड आहे, ठीक आहे, जी काय असेल ती. शेवटी काय आहे? पाच. शून्य दोन चार सहा आठ पैकी आहे का? नाही, पाच आहे. याला दोनाने भाग जाणार नाही. ही केवढी मोठी संख्या लिहिलेली आहे आपण बघा, काही घाबरायची गरज नाही, कितीही मोठी संख्या असली चिंता नाही. काय बघायचं आहे आपल्याला फक्त शेवटी काय आहे? शेवटी आहे शून्य. शून्य दोन चार सहा आठ, शून्य आहे, येस, म्हणजे या संख्येला दोनाने भाग जाईल. सिंपल. ही आहे दोनाची डिव्हिजिबिलिटी टेस्ट, विभाजकता कसोटी. नेक्स्ट, तीनाची कसोटी. आता की एखादी संख्या तीनाच्या पाढ्यात येईल का, तीनच्या टेबलमध्ये येईल का, म्हणजे एखाद्या संख्येला तीनाने निशेष भाग जाईल का. ओके, याची काय, दिलेल्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला देखील तीनने भाग जातो निशेष. The sum of all the digits of the number should be divisible by three. Sum of all the digits. आता बघा एक हजार दोन आहे ना, या हे हा झाला एक नंबर आणि याचे डिजिट्स म्हणजे याचे आकडे काय झाले, एक शून्य शून्य दोन हे झाले आकडे. सो या संख्येच्या अंकांच्या, अंक म्हणजे काय, एक शून्य शून्य दोन हा अंक आणि संख्या काय एक हजार दोन. ओके, सो याच्या अंकांची बेरीज करायची आणि त्या बेरजेला तीनाने भाग जातो का नाही ते बघायचं. आता हे अंक कोणते आहेत या संख्येचे, एक शून्य शून्य दोन, सगळ्यांची बेरीज करा. एक अधिक शून्य एक, एक अधिक शून्य एक आणि एक अधिक दोन तीन, किती झाले टोटल तीन. दोन अधिक शून्य अधिक शून्य अधिक एक, दोन आणि एक तीन. तीनाला तीनाने भाग जातो का? येस, तीना एक तीन, म्हणजेच एक हजार दोनला देखील तीनाने भाग जाईल. एक हजार दोनला तीनाने भाग देऊन बघू आपण. तीन त्रिक नऊ, मायनस केले, खाली काय उरला, एक उरला, दहातनं नऊ गेले एक उरला. ठीक आहे, मग हा शून्य खाली उतरवला, परत तीन त्रिक नऊ वजा केले, खाली काय उरला एक, मग हा दोन खाली उतरवला, बारा झाला, तीन चौक बारा, बारा वजा बारा शून्य, शून्य बाकी आली, निशेष भाग गेला तीनाने. क्लिअर? ओके, पुढचा आकडा घेऊ आपण. एक हजार पस्तीस, याचे आकडे कोणते, अंक कोणते, एक शून्य तीन पाच, सगळ्यांची बेरीज करायची. एक आणि शून्य एक, एक आणि तीन चार, चार आणि पाच नऊ, काय आली अंकांची बेरीज नऊ. नवाला तीनाने भाग जातो का? जातो. तीन एक तीन, तीन दोन सात, तीन त्रिक नऊ, म्हणजे या एक हजार पस्तीसच्या अंकांच्या बेरजेला तीनाने भाग जातो, म्हणजेच याला देखील तीनाने भाग जाईल.
ही बघू, एक आणि एक दोन, दोन आणि शून्य दोन, दोन आणि पाच सात. अंकांची बेरीज किती आली? सात. साताला तीनाने भाग जातो का? तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, सहा नऊ येऊन गेले, सात आला नाही म्हणजे जात नाही, म्हणजेच एक हजार एकशे पाचला तीनाने भाग जाणार नाही. आता यांच्या आकड्यांची बेरीज करू आपण. पाच आणि एक सहा, सहा आणि आठ चौदा, चौदा आणि एक पंधरा. किती आली अंकांची बेरीज? पंधरा. पंधराला तीनाने भाग जातो का? तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा. पंधराला तीनाने भाग जातो, म्हणजेच या संख्येला देखील तीनाने भाग जाईल. यांची बेरीज करू. आठ पाच, आठ आणि पाच तेरा, तेरा नऊ बावीस, बावीस आणि आठ तीस, तीसला तीनाने भाग जातो का? यस, तीन दहा तीस, म्हणजेच या संख्येला देखील तीनाने भाग जाईल. ही नऊ चार तेरा, तेरा आणि एक चौदा, चौदा आणि चार अठरा. किती आली अंकांची बेरीज? अठरा. अठराला तीनाने भाग जातो का? तीन सक अठरा, म्हणजे या संख्येला देखील तीनाने भाग जाईल. ओके, आता ही बघू आपण. नऊ दोन अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि पाच सतरा, सतरा आणि तीन वीस, वीस आणि दोन बावीस, बावीस आणि एक तेवीस, तेवीस आणि शून्य तेवीस, तेवीस आणि सात तीस. तीसला तीनाने भाग जातो का? बरोबर, तीन दहा तीस, म्हणजेच या संख्येला देखील तीनाने निशेष भाग जाईल. हे बघू आता, सहा आणि एक सात, सात आणि तीन दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि सात एकवीस, हा एकवीस आणि दोन तेवीस, तेवीस आणि चार सत्तावीस, सत्तावीसला तीनाने भाग जातो का? तीन नवे सत्तावीस, म्हणजे सत्तावीसला तीनाने भाग जातो, म्हणजेच या संख्येला देखील तीनाने निशेष भाग जाईल. ओके, तीन दोन पाच, पाच आणि सहा अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधराला तीनाने भाग जातो का? येस, तीना पाचे पंधरा, म्हणजे याला देखील तीनाने भाग जाईल. नऊ सहा पंधरा, पंधरा आणि शून्य पंधराच, पंधरा आणि एक सोळा, सोळाला तीनाने भाग जातो का? तीन चौक बारा, तीना पाचे पंधरा, तीन सक अठरा, पंधराला अठराला सोळा नाही आला, म्हणजे याला तीनाने भाग जाणार नाही. करून बघू आपण. शहाण्णव झिरो एक, शहाण्णव झिरो एक भागिले तीन, हा तीन त्रिक नऊ, खाली उरला शून्य, हा सहा खाली उतरवला, सहा इथे तीन दुणे सहा, सहा मधून सहा गेला शून्य, हा शून्य उतरवला शून्य, तीना शून्य शून्य, बरोबर शून्य. आता हे एक खाली उतरवला, आता तीनाच्या पाड्यात एक येईल का? नाही, काहीच नाही येणार, म्हणजे परत इथे शून्य लिहावं लागेल आपल्याला. ठीक आहे, बाकी काय उरली? एक. बाकी शून्य आली का? नाही, म्हणजे तीनाच्या पाड्यात हा आकडा येतो का? नाही. बाकी कधी येते शून्य? जेव्हा तीनाच्या पाड्यात हा आकडा येत असेल. हा आकडा येत नाही कारण बाकी शून्य नाही आले, म्हणजेच तीनाने याला भाग जातो का? नाही. राईट, ओके. नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि नऊ सत्तावीस, सत्तावीस आणि सहा तेहतीस, तेहतीसला तीनाने भाग जातो का? जातो. तीना अकरे किंवा अकरा तिक, अकरा त्रिक तेहतीस, म्हणजे तेहतीसला तीनाने भाग जातो, म्हणजेच याला देखील तीनाने भाग जाईल. ठीक आहे, ओके, ठीक. तर ही होती तीनाची कसोटी. पुढची आता चाराची कसोटी, चाराची विभाजकता कसोटी. शेवटच्या दोन अंकांनी मिळून जी संख्या तयार होते तिला चारने भाग जात असेल किंवा शेवटचे दोन अंक शून्य शून्य असतील. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. आधी तर बघून घ्यायचे की शेवटचे दोन अंक शून्य शून्य आहेत का, शेवटच्या मात्र मध्ये आधीमध्ये कुठे नको, लास्टचे दोन्ही आकडे शून्य शून्य असतील तर डोळे झाकून म्हणायचं की याला चाराने भाग जातो. किंवा मग जे शेवटचे दोन आकडे शून्य शून्य नाही आहेत तर मग जे आहेत ते चाराच्या पाढ्यात येतात का, म्हणजे त्यांना चारने भाग जातो का ते बघायचं. जर तसं असेल तर त्या संख्येला चाराने भाग जाईल. The number formed by last two digits of the number, last two digits म्हणजे शेवटचे दोन अंक त्या नंबरचे घेऊन जो नंबर तयार होईल should be divisible by four or should be zero zero. तो नंबर शेवटचे दोन अंक घेऊन जो तयार होणार नंबर आहे तो शून्य शून्य पाहिजे किंवा चाराने त्याला भाग गेला पाहिजे. Okay, right. आता बघा शेवटचे दोन अंक, आता शेवटचे दोन अंक कुठे असतील? जर एक अंकी संख्या असेल तर याच्यात शेवटच्या दोन अंकांचा काही संबंध नाही. समजा दोन अंकी संख्या असतील तर शेवटचे दोन अंकी म्हणजे ती संख्याच आहे, म्हणजे डायरेक्टच तिला भाग देऊन बघावा. म्हणजे काय, जर दोन अंकी संख्येला डायरेक्ट भाग देऊन बघावा, कारण दोन अंकी संख्येमध्ये आपण काय शेवटचे दोन अंक घ्या तर शेवटचे दोन अंक म्हणजे ती संख्याच आहे, म्हणजे डायरेक्टच भाग देऊन बघायचा. आणि जी तीन अंकी संख्या आहे किंवा त्याच्यापेक्षा मोठी संख्या आहे तिथे मग आपल्याला हे शेवटचे दोन अंक घ्यावे लागतात. ओके, सो जर दोन अंकी संख्या असेल तर डायरेक्ट भाग देऊन पाहावं लागेल आपल्याला. समजा बेचाळीस असेल तर बेचाळीसचे शेवटचे दोन अंक कोणते? बेचाळीसच. मग सरळ चाराला बेचाळीसने भाग देऊन बघा. ओके, चार एक चार, चारातून चार गेला शून्य, हा दोन खाली घेतला. चार आणि दोनाला भाग जातो का? नाही, कारण चारापेक्षा दोन छोटा आहे, म्हणजे संपला शून्य इथे, म्हणजे बाकी दोन उरली. मग चाराने भाग जातो का? बेचाळीस नाही. म्हणजे दोन अंकी संख्या असेल तर आयदर डायरेक्ट पाढा म्हणता येत असेल तर पाढ्यात बघायचं, नाहीतर डायरेक्ट भागाकार करून बघायचा. आणि तीन अंकी संख्येमध्ये हे ही अट लावायची की या शेवटचे दोन अंक शून्य शून्य आहेत का, किंवा शेवटचे दोन अंक घेऊन जी संख्या तयार होते तिला चाराने भाग जातो का ते बघायचं. ओके, आता आपण ॲक्च्युअल एक्झाम्पल बघू. शहाण्णव. आता शहाण्णवचे शेवटचे दोन आकडे कोणते? शहाण्णवच. मग शहाण्णव भागिले चार, किंवा आपल्याला डायरेक्ट बघायचं आधी पाढे पाठ असले पाहिजेत. चाराच्या पाढ्यात कुठे येतो का शहाण्णव डायरेक्ट? बघा, ते पंधरा चोक साठ असतात, सोळ चोक चौसष्ट, सतरा चोक अडुसष्ट, वीस चोक ऐंशी, एकवीस चोक बावीस चोक तेवीस चोक असं करून बघायचं. अन्यथा डायरेक्ट भागाकार करायचा. मग शहाण्णव भागील चार, चार दुणे आठ, नवातनं आठ गेला एक, हा घेतला सहा खाली, आता काय झालं सोळा, चार चोक सोळा, उरले शून्य. सो बाकी शून्य उरली, म्हणजे शहाण्णवला चाराने भाग जातो. हे का? कारण ही दोन अंकी संख्याच होती, राईट. आता तीन अंकी संख्या घेऊ आपण. एकशे बारा, एकशे बारा याच्यात काय करायचं, शेवटचे दोन आकडे बघायचे. शेवटचे दोन आकडे शून्य शून्य आहेत का? जर शून्य शून्य असते तर काहीच करायचं नाही, म्हणायचं की याला चारने भाग जातो. पण इथे शून्य शून्य नाहीत, काय आहेत? शेवटचे दोन आकडे मिळून काय तयार होतं? बारा तयार होतो. बाराला चारने भाग जातो का? चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, जातो भाग, म्हणजेच एकशे बाराला चाराने भाग जातो. झालं, सिंपल. परत दोनशे छत्तीस काय करायचं, शेवटचे दोन आकडे घ्यायचे. शेवटचे दोन आकडे म्हणून काय तयार झाला? छत्तीस तयार झाला. छत्तीस शून्य शून्य आहे का? नाही. मग ठीक आहे, छत्तीस ला चाराने भाग जातो का? चार नवे छत्तीस, नऊ चौक छत्तीस, जातो छत्तीसला चाराने भाग, म्हणजेच दोनशे छत्तीसला देखील चाराने भाग जाईल. ओके, आठ हजार सातशे शेवटचे दोन आकडे घ्यायचे. आधी काय बघायचं, शून्य शून्य आहेत का? आहेत, काहीच करायची गरज नाही, म्हणायचं याला चाराने भाग जाईल. आपण टेस्ट पण करून बघू. सत्याऐंशीशे, आठ हजार सातशे भागिले चार. शेवट दोन शून्य शून्य आहेत म्हणजे चाराने भाग जाईल असं आपण म्हणतोय. बघू टेस्ट करून. चार दुणे आठ, आठातनं आठ गेला शून्य, हा सात खाली उतरवला. चार दुणे आठ होतात सातपेक्षा, म्हणजे चारा एक चारच घ्यावा लागेल आपल्याला. सातातून चार गेले तीन, हा शून्य खाली उतरवला. आता काय तयार झाला तीस. चार पंचवीस, चार सक चोवीस, चार इन साता अठ्ठावीस. सो चार इन साते अठ्ठावीस. किती उरले दोन. हा शून्य उरलेला होता तो खाली उतरवला. वीस, चारा पंचे वीस, शून्य, बाकी झाले शून्य. गेला चारने भाग, कारण काय शेवटचे दोन आकडे शून्य शून्य होते. Right, perfect, okay. आता हा आकडा बघू, सात लाख शहाऐंशी हजार पाचशे अठ्ठावीस. काय करायचं, शेवटचे दोन आकडे घ्यायचे. शेवटचे दोन आकडे मिळून काय तयार होतोय अठ्ठावीस. अठ्ठावीसला चारने भाग जातो का, म्हणजे चारच्या पाड्यात अठ्ठावीस येतो का, चार इन साता अठ्ठावीस, बरोबर. म्हणजे अठ्ठावीसला चारने भाग जातो, म्हणजे सात लाख शहाऐंशी हजार पाचशे अठ्ठावीसला सुद्धा चारने भाग जाईल. आता ही अजून मोठी संख्या घेऊ आपण, नऊ कोटी पंच्याऐंशी लाख शेहेचाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस. काय करायचं आपल्याला, फक्त शेवटचे दोन आकडे घ्यायचे. काय आहे अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीसला चाराने भाग जातो का, बार त्रिक छत्तीस, बार चौक अठ्ठेचाळीस, बार चौक अठ्ठेचाळीस किंवा चार बारे अठ्ठेचाळीस, म्हणजे जातो, चाराच्या पाड्यात येतो, म्हणजेच या संख्येला देखील चाराने भाग जाईल. ही संख्या घेऊ आपण सात कोटी शहाऐंशी लाख चोपन्न हजार तीनशे चाळीस. शेवटचे दोन आकडे घ्यायचे, शून्य शून्य आहेत का, नाही, ठीक आहे. काय आहेत मग ते चाळीस आहे. चाळीसला चाराने भाग जातो का, चार दहा चाळीस, म्हणजेच या संख्येला देखील चाराने भाग जाईल. ओके, सो ही आहे चाराची कसोटी, ओके, विभाजकतेची किंवा डिव्हिजिबिलिटी टेस्ट, राईट. पुढची टेस्ट पाच, सगळ्यात सोपी, नाही याच्यापेक्षाही अजून एक सोपी आहे, पण ही त्यातल्या त्यात ही दोन नंबर सोपी. काय, शेवटी एकक स्थानी शून्य पाहिजे किंवा पाच पाहिजे, कारण पाचचा पाढा कसा असतो बघा, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस. काय आला शेवटी पाच शून्य पाच शून्य पाच शून्य. पाचाचा पाढा कितीही तुम्ही म्हणत गेले मिलियन ट्रिलियन, शेवटी पाच असणार आहे किंवा शून्य असणार आहे. म्हणजे काय, याची विभाजकतेची कसोटी काय, पाचाची डिव्हिजिबिलिटी टेस्ट काय, तर एकक स्थानी म्हणजे शेवटचा आकडा शून्य पाहिजे किंवा पाच पाहिजे तर त्याला पाचाने भाग जाईल. आता हा एवढा मोठा आकडा आहे, काही बघायची गरज नाही. शेवटी काय पाच आहे ना, शून्य किंवा पाच पाहिजे आपल्याला, याला पाचाने भाग जाईल. याच्या शेवटी काय आहे, शून्य आहे ना, शून्य शून्य किंवा पाच पाहिजे, पाचाने भाग जाईल. याच्या शेवटी काय पाच जाईल, याच्या शेवटी काय पाच जाईल, याच्या शेवटी काय शून्य जाईल, याच्या शेवटी काय चार. आपल्याला काय पाहिजे, शून्य किंवा पाच, याला भाग जाणार नाही. ओके, सो अशा पद्धतीने मित्रांनो या विभाजकतेच्या कस कसोट्या आहेत. ओके, या व्हिडिओमध्ये आपण थांबू, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या कसोट्या बघणार आहोत. ओके, आता तुम्ही काय करायचं की या दोन ते पाच पर्यंतच्या होत्या, रँडम कुठलेही आकडे घ्यायचे, रँडम काही आकडा घ्यायचा आणि सगळ्या डिव्हिजिबिलिटी टेस्ट त्या चेक करायच्या. कुठलाही आकडा घ्या, समजा हा आकडा घेतला तीन नऊ पाच सात दोन. आता दोनापासून स्टार्ट करायचं, याला दोनाने भाग जाईल का? दोनाची विभाजकतेची कसोटी काय आहे? शेवटी शून्य दोन चार सहा किंवा आठ पाहिजे. इथे दोन आहे म्हणजे याला दोनाने भाग जाईल. आता तीन घेऊ, तीनाची कसोटी काय आहे? सर्व आकड्यांच्या बेरजेला तीनाने भाग गेला पाहिजे. मग आकड्यांची बेरीज करू, नऊ तीन, तीन आणि नऊ बारा, बारा आणि पाच सतरा, सतरा आणि सात चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीस. हा सव्वीसला तीनाने भाग जातो का? तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस. नाही, सव्वीस नाही येत, म्हणजे याला तीनाने भाग जाणार नाही, म्हणजे तीन हा याचा अवयव नाही, तीनच्या पाड्यात हा येत नाही, तीनाने याला निशेष भाग जात नाही. ओके, चार, चारची विभाज्यतेची कसोटी काय आहे? शेवटचे दोन आकडे घ्यायचे, बघायचं की ते शून्य शून्य आहेत का? नाही, काही प्रॉब्लेम नाही. त्या दोन आकड्यांनी काय नंबर बनलाय? बहात्तर. बहात्तरला चाराने भाग जातो का? चार एक चार, उरले तीन, हा दोन घेतला खाली, चार आठ बत्तीस, अठरा अठरा चौक बहात्तर असतात बघा, जातो बहात्तरला चाराने भाग जातो, म्हणजेच चार हा याचा अवयव आहे किंवा चाराच्या पाड्यात हा येईल, राईट? ओके, आता पाच, पाचची विभाज्यतेची कसोटी कोणती? आता काही ठिकाणी विभाज्यतेची कसोटी म्हणतात, काही ठिकाणी विभाजकतेची कसोटी म्हणतात. त्याच्यात काही आपण कन्फ्युजन फार करायची गरज नाही, दोघांचा अर्थ सेमच असतो. विभाजकतेची म्हणजे काय की तो आकडा त्या संख्येचा विभाजक आहे का नाही याची टेस्ट. विभाज्यतेची म्हणजे काय, तो जो समोरचा आकडा आहे तो याचा विभाज्य आहे का नाही ही कसोटी. दोघांचं मिनिंग शेवटी सेमच आहे. ओके, इंग्लिशमध्ये मात्र एकच त्याला सेंटेन्स, एकच वर्ड आहे, डिव्हिजिबिलिटी रूल किंवा डिव्हिजिबिलिटी टेस्ट. ओके, तो विभाजकतेची कसोटी म्हणा किंवा विभाज्यतेची कसोटी म्हणा किंवा मग डिव्हिजिबिलिटी टेस्ट म्हणा. मिनिंग फक्त लक्षात ठेवा. ओके, सो पाचच्या याला काय आहे टेस्ट की एकक स्थानी म्हणजे सगळ्यात शेवटचा आकडा शून्य पाहिजे किंवा पाच पाहिजे. इथे काय आहे? शेवटचा आकडा दोन आहे, म्हणजे पाच हा त्याचा अवयव आहे का? नाही. पाचने हा विभाज्य आहे, हा विभाज्य आहे का पाचचा? नाही. किंवा पाच हा या आकड्याचा विभाजक आहे का? नाही. म्हणजे याचे विभाजक कोणते कोणते आहेत? दोन आहे आणि चार आहे. पाच पर्यंत बघितलं तर ना पुढचे आपण टेस्ट केले नाही. ओके, सो अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं, स्वतःच्या सेल्फ स्टडीसाठी रॅन्डम कुठलाही आकडा निवडायचा आणि दोन तीन चार पाचच्या कसोट्या लावायच्या, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होईल. Okay, right. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत पुढच्या विभाज्यतेच्या कसोट्या. Okay, thank you very much.